रोज छेड काढणारा मुलगा हा पण तिथे असला तर छान मग कसली भाई असेल का बासा, बासा, कुणी थे। प्लीज है प्लीज भाग पण तुझ्या मदतीला येणार नाही ऐका बघणारे जर तुला वाचवायला आले असते ना तर ह्या देशात कधी वयात गेलं जगदंबर जगदंबर दिल्लीतले तक्र राखणाऱ्या महाराष्ट्रातून हा कसला आवाज शरम वाटते ज्या महाराष्ट्रासाठी आयुष्य खर्ची घातलं आज त्याच महाराष्ट्रात कुणीच मावळा या बहिणीच्या अग्रू वाचवायला पुढे येऊ नये साडेतीनशे वर्षानंतर सुद्धा आया बहिणींच्या गुरु वाचवायला माझीच गरज लागणार असेल तर माझ्या नावाने राजकारण करणाऱ्यांची मला लाज वाटते I'm not afraid